राज्यामध्ये सर्व महापालिकांमध्ये सनदी अधिकारी नेमण्यावरून मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांमध्ये शीतयुद्ध असल्यासंदर्भात चर्चा रंगत आहेत. राज्यातील छोट्या महापालिकांमध्ये सुद्धा IAS अधिकाऱ्यांच्या नियुक्तीचा निर्णय मुख्यमंत्र्यांचा आहे. राज्य शहरी प्रशासन सेवा किंवा वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या नियुक्तीसाठी नगरविकास खातं आग्रही आहे. एकनाथ शिंदे यांच्या नगरविकास विभागाच्या आग्रहामुळे आता नव्या वादाला सुरुवात होण्याची शक्यता आहे. जवळपास 4.5 लाख लोकसंख्या, 900 कोटींचा अर्थसंकल्प असलेल्या महापालिकांमध्ये सनदी अधिकारी नेमले जाणार आहेत आणि इतर महापालिकांमध्ये मुख्याधिकारी नियुक्त करण्याबाबत कायदेशीर सुधारणा असतील. त्याचबरोबर मुख्यमंत्र्यांनी तसे आदेश आता नगरविकास विभागाला दिलेले आहेत.
ठरलेलं आहे की ज्या ठिकाणी महानगरपालिकेच्या जागा, कमिशनरच्या जागा या IAS करता आरक्षित आहेत, आरक्षित म्हणजे नोटिफाईड आहे, त्या ठिकाणी जर आपण IAS अधिकारी दिला नाही तर केंद्र सरकार आपल्याला असं सांगतं की तुमच्याकडच्या IASच्या जागा कमी का करण्यात येऊ नये, कारण ज्या IAS करता नोटिफाईड जागा आहेत तिथे तुम्ही IAS देत नाही, तर याचा अर्थ तुम्हाला एवढ्या सनदी अधिकाऱ्यांची आवश्यकता नाही आणि म्हणून अशा नोटिफाईड ठिकाणी IASच दिला गेला पाहिजे असा आग्रह आमचा असणार आहे.
आणखी तपशील घेऊयात. प्रतिनिधी सुशांत सावंत आपल्याशी जोडले गेले त्यांच्याकडून. सुशांत, आता शिंदेंच्या खात्याच्या आग्रहामुळे हा जो नवीन वाद सुरुवात झालेली आहे, ज्या वादाला काय नेमकं त्यामध्ये घडू शकतं, फूट पडण्याची शक्यता आहे का या सगळ्या वादाच्या दरम्यान?
रीती, आपण जर बघितलं असेल तर छोट्या ज्या महानगरपालिका आहेत, नुकतंच आपण वसई विरारचं उदाहरण घ्यायचं, वसई विरार महानगरपालिकेचे आयुक्त अनिल पवार यांना भ्रष्टाचाराच्या आरोपावरून ईडीनं अटक केली होती. त्यानंतर कुठेतरी एक प्रश्नचिन्ह उपस्थित झाला होता आणि याला कुठेतरी शिस्त लावण्यासाठी थेट भारतीय प्रशासनिक सेवेतील सनदी अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्याचा निर्णय देवेंद्र फडणवीस यांनी घेतला होता. त्याची त्यांनी प्रतिक्रिया देखील दिली. मात्र आता यावर कुठेतरी महायुतीमध्ये वादंग निर्माण झालेला आहे आणि महापालिकांकडे सनदी अधिकाऱ्यांच्या नियुक्तीचं बंधन न घालता राज्य शहरी प्रशासन सेवा अथवा राज्य सरकारची सेवेतील ज्येष्ठ अधिकाऱ्यांची नियुक्ती.
जी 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 नक्कीच सुशांत, धन्यवाद या सगळ्या तपशिलांसाठी.